नमस्कार, Sharada's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मिक्स डाळीचे फुनके कसे करायचे हे बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मिक्स डाळीचे फुनके करण्यासाठी मी 5 तास डाळी भिजत घातल्या होत्या. 1 वाटी हरभरा डाळ, 1 वाटी चवळीची डाळ, 2 चमचे मूग डाळ आणि 2 चमचे उडीद डाळ बारीक अशी वाटून घ्यायची. बघा, आपली डाळ वाटून झालेली आहे. त्यामध्ये आपण 8 ते 9 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसणाच्या कड्या, 1 तुकडा आल्याचा, 2 चमचे धणे, अर्धा चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर असं वाटून घेणार आहे. पाणी न टाकता वाटायचं, म्हणजे छान असं वाटलं जाते. बघा, असं जाडसर वाटून घ्यायचं. हे फुनके खूप चवीला छान लागतात आणि एक वेळा केले तर परत परत करायला लावतील इतके छान असे फुनके होतात. बघू शकता, आपली जाडसर भरड तयार झालेली आहे. आपण डाळ वाटलेली आहे, त्यामध्ये वाटण टाकूया आणि चिवाईची भाजी 1 वाटी घेतली आहे मी, निवडून स्वच्छ धुवून आणि बारीक कापून घेतली आहे, ते पण टाकूया. कोथिंबीर, उन्हाळ्यामध्ये चिवाईची भाजी भरपूर प्रमाणात येते आणि शरीराला थंडावा देणारी असते, म्हणून चिवाईच्या भाजीचे फुनके हे आपण आज करणार आहोत. पाव चमचा हळद टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिश्रण असं मिक्स करून फेटून घ्यायचं, म्हणजे फुनके छान असे हलके फुलके होतात, कडक होत नाही. बघू शकता, अशा प्रकारे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. हे फुनके करायला सोपे आहे, कमी वेळात आणि चविष्ट असा पदार्थ तयार होतो. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. मी इडलीचं भांडं ठेवलं होतं गरम करायला, त्यामध्ये पाणी टाकून पाणी गरम झालेलं आहे. आता आपण इडली पात्राला तेल लावून घेऊया, म्हणजे आपले फुनके चिटकत नाही, व्यवस्थित निघतात, म्हणून तेल लावून घ्यायचं इडली पात्राला. त्यामध्ये आपण रवणाचा गोळा तयार करून मग पात्रामध्ये टाकायचा, म्हणजे छान असे गोल फुनके होतात. आता आपण अशाच प्रकारे सगळे फुनके ठेवून घेऊया इडली पात्रामध्ये. बघू शकता किती छान असा गोळा तयार झालेला आहे. चवळीची डाळ टाकल्यामुळे फुनके छान असे स्पंजीसारखे होतात, म्हणून चवळीची डाळ जास्त टाकायची.
बघू शकता आपले फुनके तयार आहे. आता आपण 10 मिनिटं झाकण ठेवून वाफवून घेऊया. आता 10 मिनिटं झालेले आहे. आपण चेक करूया फुनके झाले आहे की नाही. बघू शकता किती छान अशी वाफ आलेली आहे आणि फुनक्यांना चिरा गेलेले आहे, म्हणजेच आपले फुनके छान असे झाले आहे. सुरीच्या साहाय्याने चेक करून घेऊया. सुरीला रवण चिटकत नाही आहे, म्हणजेच आपले फुनके तयार आहे. आता आपण फुनके ताटामध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर मिश्र डाळीचे फुनके आवडले असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.